मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजेच 26 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या दरम्यान nifty आणि बँक निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात आणि त्यामध्ये सपोर्ट रेजिस्टन्स काय असतील, पुढील आठवड्यामध्ये आपला प्लॅन कशा पद्धतीने असला पाहिजे हे पाहणार आहोत. त्याबरोबरच गेल्या काही दिवसापासून जो इंडेक्स खूप चांगला परफॉर्म करतोय तो आहे midcapचा. midcapमध्ये नेक्स्ट टार्गेट काय असू शकतं, गेल्या 2 आठवड्यापूर्वी आपण एक्सप्लेन केलेलं होतं त्याविषयी आणि ते टार्गेट आपल्याला येताना पाहायला मिळालेलं आहे. मग येणारा आठवडा मी मुद्दा म्हणून नॉर्मली आपण फक्त nifty आणि bank nifty डिस्कस करतो, परंतु midcapमध्ये ज्या पद्धतीचं फॉर्मेशन आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे, म्हणून त्याविषयी अगदी थोडक्यात चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण फक्त प्राईज ॲक्शन किंवा चार्ट जे आहे ना तो काय सांगतो ते पाहण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यावरती आधारितच आपले टार्गेट असतात. आणि इथे लक्षात घ्या, आपण मार्केट सुप्रीम आहे, ज्या बाजूने मार्केट जाणार आहे ना त्याच बाजूने आपण जाणार आहे. म्हणून हे बायस घेऊन कधीच मार्केटमध्ये जायचं नाही की मी मार्केटमध्ये बुलिश आहे किंवा मी मार्केटमध्ये बेरिश आहे. त्या सिच्युएशनला त्या दिवशी मार्केटची जी परिस्थिती असेल त्या पद्धतीने आपल्याला रिॲक्ट करता आलं पाहिजे. बऱ्याच जणांना हा संशय असतो किंवा ही शंका प्रत्येकाच्या मनामध्ये असते की जर ॲनालिसिस करतोय तर आपल्याला क्लिअर माहिती पाहिजे की मार्केट वरती जाणार आहे किंवा मार्केट खाली जाणार आहे का. मार्केटमध्ये रोज नवीन नवीन गोष्टी येत असतात किंवा FIs आहेत, DIs आहेत, इतर गोष्टी आहेत, न्यूज आहेत, बँकिंग आहे, तर त्याचा इम्पॅक्ट मार्केटवरती होत असतो आणि मग मार्केट त्या पद्धतीने मुवमेंट देत असते. जर तुम्ही ज्या दिवशी ठरवून जाणार ना मी फक्त बाईंग करणार आहे किंवा मी बुलिश आहे, त्या दिवशी मार्केट तुम्हाला ट्रॅप केल्याशिवाय राहणार नाही, किंवा फक्त डाऊनसाईडचं ठरवून जाणार त्या दिवशीसुद्धा तुम्हाला मार्केट ट्रॅप करणार आहे. त्यामुळे जी सिच्युएशन मार्केटमध्ये क्रिएट होईल ना त्या पद्धतीने आपण आपल्याला प्रिपेअर केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने ट्रेड प्लॅन केलं पाहिजे. म्हणूनच आपण दोन्ही बाजूने म्हणजे अपसाईडला गेलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं, कोणते रेजिस्टन्स आहे जिथे आपल्याला थांबलं पाहिजे, प्रॉफिट बुक केला पाहिजे किंवा आपलं एखादी शॉर्ट पोझिशनची संधी आहे का हे आपण पाहत असतो. म्हणजे वरती कोणते कोणते रेजिस्टन्स आहेत हे पाहण्याचा प्रयत्न करत असतो आणि डाऊन साईडला जाताना कुठपर्यंत जाऊन मार्केट थांबू शकतं, कुठून रिव्हर्सल येऊ शकतं किंवा शॉर्ट पोझिशनचा प्रॉफिट कुठे बुक करता आला पाहिजे, म्हणून आपण दोन्ही बाजूच्या लेवल डिस्कस करत असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आता या आठवड्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही फेडचे जे मिनिट्स पाहिले असतील किंवा जेरेमी पॉवेल यांचं जे काही स्पीच आहे ते जर ऐकलं असेल तर तुमच्या महत्त्वाची गोष्ट लक्षात आली असेल. त्यांचं म्हणणं आहे टाईम हॅज कम, म्हणजे सध्याला रेट कट करण्याची वेळ आलेली आहे आणि ही सगळ्यात जास्त पॉझिटिव्ह न्यूज मार्केटसाठी आहे. गेल्या काही दिवसापासून तेही चालले. फक्त एक चिंताजनक काय आहे, गोल्डमन सॅक्स जे आहे ना त्यांनी आपल्या GDPमध्ये थोडे कटौतीची आशंका व्यक्त केलेली आहे, त्यामुळे आपण थोडे स्लो आहोत. म्हणजे काय झाले, ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहेत आणि आपण साईडवेज आहोत, पण कदाचित या आठवड्यामध्ये ते चित्र बदलताना <clears throat> आपल्याला पाहायला मिळू शकतं. म्हणजे एक पॉझिटिव्ह न्यूज आहे, खूप चांगली पॉझिटिव्ह आहे, एक माइल्ड निगेटिव्ह ज्याला म्हणू शकतो किंवा कन्सल्टेशनवाली न्यूज जी आहे ती गोल्डमन सॅक्सची आहे, कदाचित त्याच्यावरती काही येऊ शकतं आणि आपण पॉझिटिव्हच राहण्याचा प्रयत्न या आठवड्यामध्ये आपला असणार आहे. नॉर्मली आपण महिन्याच्या सुरुवातीला मंथली कॅन्डलवरती ॲनालिसिस करत असतो, पण ही कॅन्डल बंद होण्याच्या अगोदरच आपण त्यावरती चर्चा करतो. त्याचं कारण मी आत्ताच सांगतो तुम्हाला. पहा, चार्ट कधीही एका कॅन्डलने दोन कॅन्डलमध्ये ॲनालिसिस करून तुम्ही ठरवू शकत नाही की सपोर्ट किंवा रेजिस्टन्स काय आहेत किंवा काय बिहेव आहे मार्केटचा. म्हणून एक मंथली चार्टवरती पाहतो. पहा, जर 2023पासून पाहिला पण तर काय झाले पहा, 2.5 ते 2.75 हजाराची रॅली, त्यानंतर एक कन्सोलिडेशन फेज, पुन्हा मार्केटने 2.5 ते 2.75 हजार, इथे 4 कॅन्डल लागल्या, <clears throat> इथे दोनच कॅन्डलमध्ये ते जी रॅली आहे ती कंप्लीट केली, परंतु सेम आहे 2.5 ते 2.75 हजार. एक्झॅक्ट मी लिहित नाही आहे, परंतु तुम्ही लक्षात घ्या 2.5 ते 2.75 हजार, इथे सुद्धा 2.5 ते 2.75 हजार, मी 3 लिहितो आहे पण ते समजून घे की 2.75 हजार आहे एवढं. ही रॅली पुन्हा एक कन्सोलिडेशन फेज आणि आत्ता त्याचा ब्रेकआउट आहे, 2 कॅन्डल झालेले आहेत मागच्या. आता पुन्हा जर आपण इथून विचार केला की 23,000च्या वरती हे वीक तुम्ही इग्नोर करू शकता, तर इथून जर विचार केला ना आणि ही जर न्यूज लक्षात ठेवली तर कदाचित या वीकमध्येच किंवा नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला ही 2.5 ते 3 हजाराची रॅली आहे ती कंप्लीट होताना पाहायला मिळणार आहे, जर काही निगेटिव्ह न्यूज मार्केटमध्ये फ्लोट झाल्या नाही तर. म्हणजे 23,000ला जी <clears throat> breakout आपण पाहिलेला आहे ना त्याचं टार्गेट आपल्याला येऊ शकतं 25,750 ते 26,000पर्यंतची मुवमेंट आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते. मुद्दामून त्यासाठी जे फॉर्मेशन आहे जे त्यासाठी ही मंथली कॅन्डल आहे. आता या आठवड्यामध्ये काय होऊ शकतं ना ते आपण चार्टवरती पाहूयात. गेल्या काही दिवसापासून मार्केट नक्कीच कन्सल्टेशन फेजमध्ये आहे, पण पुन्हा वरती येऊन मार्केट पॉझिटिव्ह बंद होण्याचा प्रयत्न करतं. एकदा मंथलीवरती पुन्हा सांगून देतो की कशा पद्धतीने, म्हणजे ही जी कॅन्डल आहे ना कदाचित ही टर्नआउट या पद्धतीने होऊ शकते. ग्रीन कॅन्डल इथे बनताना तुम्हाला पाहायला मिळू शकते या पद्धतीने, म्हणजे कमीत कमी 25,500 जाण्याची पोटेन्शियल मार्केटमध्ये या आठवड्यासाठी आहे. कारण का या आठवड्याचं जे क्लोजिंग आहे तेच मंथली कॅन्डलचं क्लोजिंग कदाचित आपल्याला होताना पाहायला मिळू शकते. या पद्धतीची ही कॅन्डल होऊ शकते. आता महत्त्वाच्या ज्या लेवल आहेत <clears throat> या आठवड्यासाठी ते एकदा पाहून घेऊयात की nifty मध्ये काय आहेत. तर जर तुम्ही चार्ट पाहिला काय झालेला आहे, हा जो गॅप डाऊन झालेला होता ना तो आता पूर्णपणे फील होताना पाहायला मिळालेला आहे आणि आत्तापर्यंत हिस्ट्रीमधला हायेस्ट सेकंड वीकली क्लोजिंग आहे. इथे हायेस्ट फक्त 10 पॉईंटचा फरक आहे. हे होतं 834 आणि हे आहे <clears throat> 823, म्हणजे फक्त 10 ते 11 पॉईंटचा फरक आपल्याला त्यामध्ये आहे. म्हणजे मार्केट पॉझिटिव्ह आहे याच्यामध्ये कसलीही शंका नाही आहे. मग आता काय होईल, ही जी लेवल आहे म्हणजेच 25,000 ती खूप इम्पॉर्टंट आहे. इथून 150 पॉईंट वरती आहे, परंतु 25,000च्या वरती जर आपण बंद होतोय ना तर एक चांगली पॉझिटिव्ह मुवमेंट मार्केटमध्ये पाहायला मिळू शकते. मग आपला हा हायसुद्धा निघताना पाहायला मिळणार आहे. मग आता या आठवड्यासाठी प्लॅनिंग कशा पद्धतीने आपण करायचं आहे, अपसाईडचं सांगतो स्पेशली. जसं मार्केट 24,930 या लेवलच्या वरती एक दिवसाचं क्लोजिंग देईल, लक्षात घ्या 24,930च्या वरती एक दिवसाचं क्लोजिंग देईल ना तर मग मार्केट नवीन हायसाठी तयार होणार आहे. ती लेवल आहे 25,100.
कारण का तिथे मार्केटने हाय बनवला आहे म्हणून ही लेवल. त्यानंतर डायरेक्ट 200 ते 250 पॉईंटची मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते, ती आहे 25,350. मध्ये छोटे मोठे रेजिस्टन्स बनतील जे आपण डेलीमध्ये डिस्कस करूयात, परंतु डिरेक्शनल ट्रेड <clears throat> 1 किंवा 2 आठवड्यासाठी तुम्हाला घ्यायचं असेल तर 25,350. आणि या आठवड्याचं जे फायनल टार्गेट आहे जवळजवळ 600 ते 700 पॉईंटवरती आहे, परंतु ते येऊ शकतं, ती लेवल आहे 25,500. या पद्धतीने तुम्ही अपसाईड प्लॅन करू शकता. कदाचित छोटं मोठं 25,000पासून पुन्हा एकदा रिजेक्शन फेस होईल, ते रिजेक्शनला <clears throat> आपण कशा पद्धतीने टॅकल करायचं ते डेलीमध्ये पाहूयात, परंतु वीकलीमध्ये या लेवल लक्षात ठेवायचं. 24,930च्या वरती जसं आपण बंद होणार आहेत, एक दिवस असू द्यात किंवा एक तास, म्हणजे सोमवारी ज्या पद्धतीने आत्ता दिसते की 70-80 पॉईंटचा गॅप आपल्याला दिसते सध्याच, कदाचित ते वाढू शकतं, कमी होऊ शकतं, पण आत्ता जे आहे त्यानुसार जर आपलं ओपनिंग 24,930च्या वरती होतं आणि मार्केट तिथे एक तासभर जरी सस्टेन केलं ना तर आपण डेली क्लोजिंगची वाट न पाहता याच्यासाठी काम करण्याचा विचार करू शकतो. फक्त छोटा मोठा स्टॉप लॉस आपल्याला तिथे ठेवावा लागणार आहे आणि मग या टार्गेटसाठी आपण पूर्ण आठवडाभर फक्त एक लक्षात ठेवा, हे टार्गेट जे आपण डिस्कस करतोय ना कदाचित पहिलं दुसरं टार्गेट तुम्हाला या एक्सपायरीमध्ये मिळू शकतं, परंतु शुक्रवार जो होतोय ना तो सप्टेंबर एक्सपायरीमध्ये जाणार आहे, म्हणजे फक्त तिथं तेवढं तुम्हाला सावध राहावं लागणार आहे, कारण का जी मोठी मुवमेंट आहे कदाचित गुरुवारी शॉर्ट कव्हरिंगच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळू शकते, जे की मी डेली अनालिसिसमध्ये डिस्कस करेल. आता डाऊन साईड कुठे आहे ना त्यासाठी आपण डेली कॅन्डल पाहूयात, म्हणजे लक्षात येईल एकदम क्लिअरली. पहा, डेलीवरती बऱ्याचशा कॅन्डल रेड दिसत आहेत, म्हणजे हा जो पूर्ण पोर्शन पाहिला ना इथे सगळ्यात जास्त कॅन्डल कोणते आहेत तर रेड आहेत, परंतु मार्केट स्टेप बाय स्टेप पुन्हा वरतीच येते जो गॅप डाऊन पाहिला. मग हा जो काही ही जी ट्रेंड लाईन दिसते ना, हा जो ब्रेकआउट होता ना तो खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे आता मार्केटसाठी, म्हणजे कन्सल्टेशन कन्सल्टेशन आणि त्यानंतर एक चांगला ब्रेकआउट. कदाचित मार्केट जर इथपर्यंत पुन्हा खाली येते आणि ती लेवल आहे 24,630, जोपर्यंत तुम्ही 24,630च्या वरती आहात ना तोपर्यंत पॉझिटिव्ह आहात, म्हणजे इथून 200 पॉईंट खाली जोपर्यंत मार्केट क्लोज देत नाही 200 पॉईंटच्या खाली तोपर्यंत कोणताही निगेटिव्ह नेस मार्केटमध्ये येणार नाही. म्हणजे इथपर्यंत आपण काय करणार आहोत, जे नेहमी चर्चा करतो तर ते आहे बाय ऑन डिप्स. म्हणजे कोणत्याही वेळेस इथे आले कदाचित ते 770पासून जाऊ शकतं, 730पासून जाऊ शकतं, 24,630पासून वरती जाऊ शकतं, पण इथपर्यंत डिरेक्शनल ट्रेडसुद्धा सांगतो, बाईंगचाच विचार करायचा आहे. डेलीमध्ये जे ट्रेड बनतील ना ते मी इथे डिस्कस करेलच नक्की डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, सोमवारसाठीचा उद्या येईल आणि रेग्युलर जे आपले असतात, परंतु डिरेक्शनल ट्रेड कदाचित इथे आला ना तरीही तुम्ही बाईंगचाच विचार करा आणि त्यानंतर मग या पद्धतीची मुवमेंट आपण पाहू शकतो. हां, जर 24,630 ब्रेक झालं तर काय करायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण त्याच्या खाली डायरेक्ट तुम्हाला <clears throat> एक 200 पॉईंटचा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो, ती लेवल ही आहे 24,400 ते 420, हा 20 पॉईंटचा झोन, म्हणजे इथे सुद्धा एक शार्प कट आपल्याला 200 पॉईंटचा पाहायला मिळू शकतो. त्याच्यापेक्षा मोठा फॉल सध्या तरी मार्केटमध्ये दिसत नाही. मग याला तुम्ही मध्ये 550 आहे किंवा 560 जी लेवल आहे ना ती ठेवू शकता डेलीवरती, ते आपण त्या वेळेस डिस्कस करूयात. परंतु वीकलीमध्ये डायरेक्ट 24,400 420 आणि त्याच्याखाली 24,260 फायनल. जर काही खूपच खराब आलं तर आपण 24,260चा विचार करू शकतो. म्हणजे एखादी वॉरची न्यूज आली किंवा इतर काही इकॉनॉमिकल न्यूज आल्या तर आपण या लेवलला टच करायला जाऊ शकतो किंवा त्या दिशेने आपला प्रवास सुरू होईल. अदरवाईज सध्याच्या चित्रानुसार तर 630च्या खाली जाणं थोडं अवघड आहे. फक्त हे डेली बेसिसवरती ब्रेक होणं गरजेचं आहे. कदाचित एखाद्या कॅन्डलचा वीक असा येऊन असे क्लोज होऊ शकतं मार्केट, मग ते ब्रेक मांडलं जाणार नाही. म्हणजे या पद्धतीने जर क्लोजिंग अशा पद्धतीने आलं तर तो ब्रेक झाला आहे असं म्हणायचं नाही आहे, मग तुम्ही इथून बाईंग करू शकता. हे आहे निफ्टीच्या बाबतीमध्ये. आता बँक निफ्टीची सिच्युएशन थोडी क्रिटिकल आहे अजूनही, <clears throat> पण आत्ता बँक निफ्टी कॅचअप रॅली येण्याची शक्यता खूप जास्त आहे. अजूनही इथे जे मागच्या आठवड्यामध्ये डिस्कस केलं तर तेच पुन्हा एकदा ओव्हरऑल फक्त अगदी एक दोन शब्दांमध्ये सांगायचं झालं तर बँक निफ्टीमध्ये काय आहे, मॅक्झिमम डाऊनफॉल आत्ता सध्याला आपल्याला इथे आहे, ती लेवल आहे 50,000. लक्षात घ्या, 50,000, जास्तीत जास्त 49,800. म्हणजे आपण जिथे आहोत ना तिथून 800 ते 1000 पॉईंटचा फॉल मॅक्सिमम आपल्याला पाहायला मिळू शकतो. परंतु अपसाईड जी बाकी आहे ना ती बँक निफ्टीसाठी जवळजवळ 2,000 ते 2,500 पॉईंटची अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे 1:2 हा रिस्क रिवॉर्ड रेशो तुम्हाला इथे आहे. म्हणजे फायनल टार्गेट येते ना ते 53,000च्या आसपास येते. जसं निफ्टीमध्ये आपल्याला अगदी 25,750 26,000 येते, ते या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता थोडी कमी आहे किंवा आपण ती शक्यता फक्त 15 ते 20, 10 ते 20% आहे एवढंच मानून चालायचं आहे. आपण जे डिस्कस केलेले लेवल आहे त्या येऊ शकतात, परंतु याची 10 ते 20% प्रोबेबिलिटी आहे आणि इथे मात्र ही प्रोबेबिलिटी जवळजवळ 50% आहे. लक्षात घ्या, जर मार्केट ही लेवल पुन्हा एकदा डिस्कस करतोय मी, खूप वेळा सांगून झालेला आहे, ती लेवल आहे 51,150 आत्तासाठी सध्याला. जर आपल्याला ही 51,150 ही लेवल क्लोजिंग बेसिसवरती ब्रेक होती ना तर इथून डायरेक्ट 700 ते 800 पॉईंटची अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. जी लेवल आहे 51,850 म्हणजेच आणि 52,000 हा जो 150-200 पॉईंटचा झोन आहे, त्यानंतर 52,500 आणि अगदी 52,800पर्यंतचा प्रवास आपण पाहू शकतो. हे वीकली बेसिसवरती मी सांगतोय. म्हणजे आता अपसाईड आपल्याला कुठे आहे, जर 51,150 ब्रेक होतोय सोमवारी आणि त्याच्यावरती मार्केट एक तास जरी सस्टेन केलं तरी डायरेक्ट जे लेवल आपल्याला पाहायला मिळणार आहे ती आहे 51,850, त्यावरती 52,300पर्यंतचा प्रवास आणि 52,800 हे फायनल टार्गेट या आठवड्यासाठी आपण घेऊन चालणार आहोत. जर पॉझिटिव्ह न्यूज आली तर मग आपण 53,200 53,300पर्यंतचा प्रवाससुद्धा या आठवड्यामध्ये पाहू शकतो. फक्त हा जो चॅनल आपण ड्रॉ केला ना तो एकदा तुम्ही एक्सटेंड केलात की तुमच्या लक्षात येईल की या पद्धतीने इथे 52,400ला एक छोटा मोठा रेजिस्टन्स आपण पाहू शकतो. सध्याला 51,150च्या वरतीच आपण अपसाईड प्लॅन करू शकतो. डाऊनसाईड ही लिमिटेड आहे हे लक्षात घ्या. डाऊनसाईडसाठी <clears throat> असं काही नाही आहे की याच्या खालीच डाऊन ट्रेड प्लॅन करा, तरीही सेफर साईड आपल्या हातीमध्ये जी लेवल आहे ना ती हा जो झोन बनलेला होता 50,450 ते 400 हा जो झोन आहे 50 पॉईंटचा तो लक्षात ठेवा. म्हणजे इथपर्यंत मार्केट जसं येईल ना तर बाय ऑन डिप्स he strategy वापरायची आहे. म्हणजे इथपर्यंत निफ्टीसाठी जे डिस्कस केले तसं इथून कुठूनही वरती जाऊ शकतं. मग ते 50,750पासून जाऊ शकतं, 50,500, 50,400पासून वरती जाऊ शकतं. जर 50,400च्या खाली एक दिवसाचं क्लोजिंग येतं आहे, मोठा फॉल तिथेही दिसत नाही आहे, तरीही 50,200 राऊंड फिगर सांगून ठेवतो आहे. 50,000 ही सायकोलॉजिकल लेवल आणि फायनल 49,600 ते 49,800 हा 200 पॉईंटचा झोन इम्पॉर्टंट असणार आहे इथे जे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर ही डाऊनसाईडची लेवल आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकते.
मार्केटमध्ये जर या आठवड्याचं सांगायचं झालं तर आपला जो व्ह्यू आहे ना तो पॉझिटिव्ह साईडलाच आहे हे लक्षात घ्यायचं आहे. डाऊन साईड आपण नाकारू शकत नाही, पण आपला जो व्ह्यू आहे तो पॉझिटिव्ह साईडचा असणार आहे आणि आपण त्या दृष्टीनेच प्लॅन करणार आहोत कमीत कमी या वीकसाठी तरी. हा मंथली एक्सपायरी आहे, थोडंफार चढ उतार आपल्याला पाहायला मिळू शकतो बुधवार आणि गुरुवार, खास करून nifty बँक निफ्टीमध्ये. आता जो सगळ्यात महत्त्वाचा इंडेक्स आहे, तुम्ही अमेरिकन मार्केट पाहिलं किंवा इतर मार्केट पाहिले ना तर तिकडेसुद्धा midcapमध्ये एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळते. तेच आपल्याकडे सुद्धा होण्याची शक्यता आहे. शक्यता आहे म्हणण्यापेक्षा गेल्या काही दिवसापासून आपण चांगली मुवमेंट पाहतोय. पहा, इथे जो गॅप डाऊन झालेला होता ना तो सगळ्यात कमी आणि सगळ्यात लवकर फील करणारा इंडेक्स आहे midcap. midcapमध्ये सगळ्यात महत्त्व एकच लेवल सांगून ठेवतो, ती आहे 13,050. खरं तर 13,000 आहे, 50 पॉईंटचा आपण अजून क्वेश्चन घेऊयात. जर 13,050च्या वरती मार्केट एक दिवस बंद होतं तर कदाचित यावेळेसची एक्सपायरी म्हणण्यापेक्षा पुढचा सोमवार जो आहे, हा सोमवार उद्याचाच आहे एक्सपायरी, म्हणजे नेक्स्ट एक्सपायरी आहे ना ती आपण 13,500च्या जवळपास पाहू. त्या एक्सपायरीपर्यंत आपण 13,500 ही लेवल पाहू शकतो. 12,000चा इंडेक्स आहे, 12-13 हजाराचा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये 500 पॉईंट हे सुद्धा खूप मोठी मुवमेंट आहे, म्हणून हे 13,500पर्यंत आपण जाऊ शकतो. आणि मग त्यासाठी जी स्टॉपलॉस म्हणू शकतो किंवा डाऊन साईडची जी लेवल आहे ना ती 12,750च्या खाली जर बंद झालो तर मात्र मग याचा विचार आपण सोडून इथे मार्केट कन्सोलिडेशन फेजमध्ये जाऊ शकतो. डाऊनफॉल खूपच लिमिटेड आहे midcapमध्ये, फक्त न्यूज बेसिस काही झालं तर आपण midcapमध्ये एक चांगला डाऊनफॉल पाहू शकतो. अदरवाईज डेलीमध्ये वोलेटिलिटी होऊ शकते, परंतु मार्केट स्टेप बाय स्टेप वरती जाण्याची शक्यता आहे, खास करून midcap. जरी nifty बँक निफ्टीवरती प्रेशर राहिलाच तरीही midcapमध्ये एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते, जे की मी एक आठवड्यापूर्वीही सांगितलं होतं. ज्यावेळेस आम्ही 12,500 12,700च्या आसपास इथे ट्रेड करतो ना, त्याही वेळेसचं जे टार्गेट होतं ना ते 13,000 होतं आणि या वीकमध्ये ते येताना पाहायला मिळालेलं आहे. आणि ही तेजी midcapमध्ये खास करून कंटिन्यू राहण्याची शक्यता खूप जास्त आहे. जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे ना त्यालाही व्हिजिट करा आणि तिथे तुम्ही सॅमकोमध्ये तुमचं ट्रेडिंग अकाउंट ओपन करू शकता, जे की बिलकुल फ्री आहे. त्याबरोबरच त्यांचे जे सेबी रिसर्च ॲनालिस्ट आहे त्यांचेही इनपुट तुम्हाला वेळोवेळी मिळत असतात. आणि त्याबरोबरच आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra and keep trading.
Samco trading app, आप ही के ट्रेडिंग का अनदेखा सच.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.